नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. <laughs> जुना व्हिडिओ मला म्हणजे याच्या आधीचा व्हिडिओ डिलीट करावा लागला का तर त्याच्यात एका कस्टमरचा नंबर दिसत होता, त्याच्यामुळं म्हटलं रिस्क नको घ्यायला, डायरेक्ट डिलीटच केला. किती मेहनतीने मी व्हिडिओ बनवला होता, पण आता जाऊ द्या, आज परत बनवूया व्हिडिओ. बऱ्याच दिवसानंतर परत स्वागत आहे. आणि आजचं आपलं टार्गेट आहे 3500. बघू आज किती होते. उबेरने असा म्हणावा असा रेट कमी केलेला आहे, पण चला ठीक आहे, बघू आज ओला नाही तर उबेर दोन्ही पैकी कोणचं तरी मारू. बसून राहिले होतं काहीच होत नाही. पहिला कस्टमरच इतका दलिंदरा लागला. पहाटे 5 वाजल्यात आणि तो गाडीत येऊन म्हणतोय भाऊ एसी लाव. म्हणजे आता काय, म्हणजे एसी तसं तर चालूच होतं माझा, पण थोडं टेम्परेचर कमी असतं काय तर सकाळ सकाळ म्हणजे लय थंडी आहे, त्याच्यामुळे म्हटलं ते टेम्परेचर कमी ठेवावं. पण भाऊ गाडीत बसल्या बसल्या म्हणलं आले एसी लाव, म्हणले आता कमाल झाली भाऊ. <laughs> 20 मिनिटाची ट्रिप आणि त्याला 10 मिनिटं वेटिंग केलेलं, आणि त्यात काय सांगू आता, काय कळलं नाही.
सर, 2 मिनट थोड़ा एसी ऑन कर, गर्मी लग रही है।
काही कस्टमर जाणून बुजूनच ड्रायव्हरला त्रास द्यायच्या हिशोबानेच गाडी बुक करतात. म्हणजे आता मी ट्रॅव्हल्स पॉईंट संगमवाडीच्या ट्रॅव्हल्स पॉईंटवरून पिकअप केलं तर OTP टाकूस तर तेवढे काहीच म्हटलं नाही की बुवा मला इकडं जायचे तिकडं जायचंय, असं काहीच नाही. आणि OTP टाकली, मस्त बाई गाडीत बसला, म्हणलं जरा इथं ट्रॅव्हल्स पॉईंटवर घेते पार्किंगला माझी गाडी, जरा ते आपलं गाडीत बॅग विसरून राहिली, बॅग घेऊ आपण आणि लगेच जाऊ. म्हणलं ठीक आहे चला बुवा, आता काय, आता आम्ही तसं बी काही इज्जतच नाही आम्हाला, चला. तिथं होतं लगेच पार्किंगला घातली गाडी. नाही नाही म्हणली इथं ह्या पार्किंगला नाही गाडी, दुसऱ्या पार्किंगला जा अर्ध्या किलोमीटर परत मागं. म्हणलं ठीक आहे बुवा, आता OTP टाकला इथं कॅन्सल बी करून नाही जमायचं, चला बुवा अर्धा किलोमीटर गेलो तिथं बी. तिथं बी निवांत गाडीचा कार्यक्रम चाललाय फोनवर बोलता बोलता. अरे म्हणलं काय का रे गो. मग शेवट ड्रॉप लोकेशनला गेल्यावर मला वाटलं 10-5 काही एक्स्ट्रा करेन का, मग इतका टाइम घेतला त्याने एक्स्ट्रा आणि गाडी बी फिरवली. <laughs> तेवढंच केलं बघ गाडीने 169 रुपये. आयला म्हणलं काय का रे बा, थोडी लाज पण वाटत नाही की बुवा आपण ड्रायव्हरचा टाइम वेस्ट करतोय किंवा त्याला पुढच्या बी ट्रिप आहेत की, तसं काहीच नाही विषय. <laughs> राईट त्यांच्या हिशोबाने. आणि त्यांना पैसे देऊन बी असं वाटतं आयला मी जरा जास्तच दिले काय, लयच लुटमार चालली ड्रायव्हर लोकांची. <laughs> परत एकदा सांगतो की सगळेच कस्टमर असे नाहीत, पण हे कसं आहे की आम्ही ॲडजस्ट केलं की काही काही कस्टमरला लिमिटच लागत नाही. थोडं ॲडजस्ट केलं की कस्टमरला वाटतं आमचं सगळंच आमचं अख्खं बोकंडीच घ्यावं ह्यांनी बाहेर, म्हणजे ड्रायव्हरला काय जिंदगीच नाही. असं होतं की बुवा आता मला वाटलं की बुवा चला, थांबा एक मिनिट, हां काय, हां ती काय म्हणत होतो मी, हां थोडंफार ॲडजस्ट केलं की ड्रायव्हरला वाटतं, ते आपलं कस्टमरला वाटतं की बुवा डायरेक्टच सगळंच आमचा बाहेर घ्यावा त्यांनी. आणि जर थोडंफार इकडे तिकडे झालं की लगेच नियोजन इसकटतं आणि त्याचा परिणाम की बुवा चांगल्या कस्टमरला प्रॉपर सर्व्हिस भेटत नाही असं होतं की बुवा काही काही लोकांना लिमिटच लागत नाही. ते अर्धा किलोमीटर ड्रायव्हर जर असाच पुढं आला की कस्टमरला वाटतं नाही नाही अजून 2-3 किलोमीटर पुढे तसंच घेऊन जावं. अरे पण ड्रायव्हरची गाडी बी पेट्रोलवर चालती, त्याला बी खर्च आहे, काय तसलं काय नाही. आणि काय वाटत बी नाही, हा भैया थोडासा आगे ले लो, यहाँ पे लोकेशन गलत दिखा रहा है, थोडासा आगे लेना, <laughs> सहजच म्हणून जाते. वाजले तर 8 आणि आपला बिझनेस झालेला आहे किती, 680 रुपये. आज कमून काय ना रोजच्या वाणी एनर्जीची आहे ना हो, म्हणजे आळस आल्यासारखा झालाय की बुवा कशामुळे झालाय का रेटमुळेच झालाय काय कळा नाहीत. पण आता म्हणजे सकाळ सकाळच आहे, फ्रेश वातावरण असतं रोज, पण आज असा कटाळा आलाय जसं काय म्हणजे आता काय सांगू कशामुळं काय <laughs> मिळत लागना, पण म्हणजे आळस म्हणजे गाडी चालवायची इच्छा नाही थोडक्यात की बुवा इतक्या कमी रेटमध्ये आता काय काय सांगावं. पण ठीक आहे, उभं राहण्यापेक्षा चालवायचं कसं तरी, उभं राहिल्यावर काहीच भेटत नाही. आता मस्तपैकी नाश्ता करतो आणि मग चालू करतो. किती पण आळस आला तरी चालावं लागेल गाडी, का तर गाडी उभा ठेवून काहीच परवडत नाही. आणि 2-3 दिवस असेच वायाला गेले, रेट नाही रेट नाही म्हणून. पण रोजचं टार्गेट त्यापेक्षा 1000-500 कमी होते, पण होते ना काही ना काही. उभं राहिल्यावर काहीच होत नाही. एक नंबर नाश्ता केलाय, आता चालू करतो. रेटच नाही. मला एक गोष्ट सांगा की जर कस्टमर प्रेग्नेंट असेल आणि म्हणजे ते स्लो चालवायसाठी सांगतात, तर आपण प्रयत्न केला, म्हणजे मी आता विषय तोच झाला की प्रयत्न केला की स्लो चालवायचा, पण रस्ता खराब असल्यावर काहीच करू शकत नाही त्याला, म्हणजे थोडीफार गाडी आदळतेच. पण काही काही कस्टमर असे बोलून दाखवतात, तर यावर त्यांना प्रत्युत्तर काय केलं पाहिजे किंवा रिप्लाय काय केला पाहिजे? मी तर डायरेक्ट जर जास्त डोक्याच्या पाणी वरून जायला लागलं तर डायरेक्ट मध्येच उतरवत असतो, पण प्रत्येकच वेळेस मध्येच उतरून हे सोल्युशन नाही आहे. तर त्यांना काहीतरी व्हॅलिड रिप्लाय द्यायला काय द्यायला पाहिजे की बुवा उबेरच्या नियमात बसतं का हे की बुवा गाडी स्लो चालवायची, की बुवा आपल्याला स्लो चालवण्यामुळे 10-5 रुपये एक्स्ट्रा भेटणार आहेत, <laughs> असं तर नाही आहे ना. तर मी करतो ते बरोबर आहे का चुकीचं आहे की बुवा जर एखादा कस्टमर जर लय डोक्याच्या बाहेर त्रास द्यायला लागला तर मी डायरेक्ट खाली उतरून देत असतो. पण आता कसं आहे, एकदा ट्रिप चालू केली आणि ती मध्ये एंड करायची म्हणजे व्यवस्थित वाटत नाही. तर काय रिप्लाय केला पाहिजे बुवा की बुवा <laughs> प्रेग्नेंट जर कस्टमर असलं तर आपण प्रयत्न करतो बा स्लो चालवा ठीक आहे बुवा, पण काय खाल्लं लयच मुंगीगत पहिल्या गिअरवर दुसऱ्या गिअरवर गेलं तरी त्रास होतो, स्लो चालव ना. त्याच्या अरे इथं 140 रुपयाची ट्रिप तिलाच 1.5 तास.
OTP टाकायच्या अगोदर जर मला समजलं ना की बा कस्टमरला स्लोच जायचंय किंवा त्याचे 4-5 बॅग आहेत किंवा 4 गाड्याऐवजी 5 गाडी आहेत, तर मी किती पण लांबून पिकअप करायला येऊ द्या, मी कधीच ॲडजस्ट करत नाही. पण कसं आहे, <laughs> OTP टाकून जर ट्रिपमध्ये चेंज केले तर उबेरला पण मोकार डाऊट येतो की बुवा गडी प्रायव्हेट करून येतोय का काय. त्याच्यामुळं लयच म्हणजे एखादा जर डोक्यावरूनच जात असला तर मग करतो, पण तसं नको वाटतं मला की बुवा काय 10-5 भेटते ती बी व्हायचं बंद. आत्ता वाजलेत 12 वाजून 21 मिनिटं आणि आपला धंदा झालाय 1600 रुपये. आता मस्तपैकी जेवण करतो आणि मग चालू करतो. तसं तर आज काही काम करायची इच्छाच नाही बरं का, पण आता काय करता, करावं लागेल, <laughs> नाही तर बसून कोण द्यायचं आपल्याला. उबेरने इतके रेट कमी केलेत आणि कस्टमरला वाटतं आयला मी जरा जास्तच पैसे देतोय काय. <laughs> म्हणजे असं काय वाटतच नाही उबेरच्या कस्टमरला की बुवा आपण एवढ्या कमी रेटमध्ये आपली गाडी तरी पेट्रोल टाकून न्यायला परवडून का, तसं काय विषयच नाही. पहिला विषय ओलाचा तर मी काल पास घेतला होता 200 रुपयाचा, आणि पास घेतला की ट्रिपच द्यायचे बंद केलं ओलाने, तर काय विषय. <laughs> म्हणजे आधी तरी एखादी एखादी वाजायची, पास घेतले होतं 3च ट्रिप मारल्या, 200 रुपयाचा पास घेतला आणि 3च ट्रिपा मारल्या आणि नंतर उबर मारलं, तो 5 तासाच म्हणजे वसूल बी नाही झाला. पण ओला साधतच नाही आपल्याला, उबेर साधत, पण उबेरनी जरा जास्तच लुटायला चालू केलं. आयला ओलाला एक नवीन ऑप्शन आलंय बुवा झूम म्हणून, का चालू बी होते का बघू बरं गडीभर चालू करून काय पडते काय एखादी ट्रिप. पण पास नाही घेतला आज, लगा ही मनानेच चालू होते. लगा एक प्राईम सेडान मनानेच चालू होते, काय विषय झूम काय विषय आहे जरा सांगा बरं जरा कमेंटमध्ये.
त्याला आत दाखवलं मी, तो जाईल आत, जाऊ दे ना जरा थोडा आत घाल, आम्ही जातो मग मागे घे, माझा आवाज नाही जाणार ना.
त्याला वाटतं आपल्याला आज जायचंय का?
नाही नाही येडा.
नाही.
या व्हिडिओवर तुमचं काय म्हणणं आहे की बुवा कस्टमरला काही टेन्शनच नाही, तुमची गाडी मोडू काय आणि तोडू काय, आम्हाला आमच्या जागेवर पोचा, तुम्ही हवेतून पोहोचवलं तरी काय अडचण नाही. आणि म्हणजे असं बी नाही की बुवा त्यांचं लय लोकेशन लांब आहे ना, आता लय लांब चलत जायचे त्यांना, त्यांचं लोकेशन तिथंच संपलं होतं टर्नला. पण आता का मी जर उतरा म्हणलो असलो तर म्हणलो असतो त्यांचा इगो हर्ट झाला असता, मग लगेच त्यांनी कंप्लेंट टाकायची आणि लगेच उबेरने आम्हाला कस्टमरला तुमचा स्वभाव आवडला नाही, असभ्य वर्तन, लगेच कुत्रा लावला असता. <laughs> आता अशी परिस्थिती आहे बुवा. पण बघा ना तुम्ही की माणसाची सहनशक्तीचा किती अंत पाहतात हे लोक. जर लोकेशन संपलेलं आहे, समोरच्या माणसाला दिसतंय की बस समोर गाडी जाणं अवघड आहे, तर एवढे तर माणूस की पाहिजेच ना की बस आपण उतरून जाऊ की बुवा तुमचं लोकेशन तिथंच संपलंय. आणि जरी नसेल जरी संपलं तरी 50 मीटर चालत जाणं हे काय फार मोठी गोष्ट नाहीये. तुम्ही तिथंच ते 50 मीटर जाण्यासाठी तो म्हातारा तर उतरून गेला पुढच्या गाड्या बाजूला काढायला, आमची गाडी येते जस काय मोदी आलाय. आता वाजलेत 8 वाजून 41 मिनिटं आणि आपला धंदा झालेला आहे 3682, 3600 म्हणजे 3700 रुपये धंदा झाला थोडक्यात. जाळ आणि धूर संगच निघतोय बा. <laughs> 5 मिनिटं मी गाडीत सरळ झोपून राहतो म्हणजे जरा बरं वाटन. तसं म्हणा 1-1.5 तास झालं बंद करून, पण रूमवर येता येताच 1-1.5 तास असं खतरनाक ट्रॅफिक लागलं. आ हा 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 हा, नुसतं पाय दाब क्लच दाब ब्रेक, टाक गिअर काढ गिअर, <laughs> खतरनाक. आता जेवण करतो आणि झोपतो. तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.